अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः। भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि।
या श्लोकाचा मराठी अर्थ असा की हे माझ्या सैन्यातील सर्व वीर सैनिकांनो, तुम्ही सर्वजण तुमच्या तुमच्या जागेवर चांगले उभे राहा आणि सर्वांनी मिळून फक्त एकच गोष्ट करा, भीष्मा पितामहांचे रक्षण करा, कारण तोच आपल्या सैन्याचा मुख्य आधार आहे. याचे तात्पर्य असे की धृतराष्ट्राचा पुत्र दुर्योधन हे आपल्या सेनापतींना आदेश देतो की भीष्म हे फार मोठे वयोवृद्ध योद्धा असूनही युद्धात तेच सर्वात मोठे बळ आहेत, म्हणून त्यांचे संरक्षण करणे ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. हे नेतृत्व कौशल्याचे एक उदाहरण आहे, ज्यांच्यावर संपूर्ण यश टिकले आहे त्याचे रक्षण करा. चला तर मग बघूया रिअल लाईफ एक्झाम्पल, म्हणजे वास्तविक जीवनातील उदाहरण. जसं घरामध्ये आजोबा किंवा वडीलधारी व्यक्ती हे कुटुंबांचा आधारस्तंभ असतात. जर त्यांना आधार दिला नाही किंवा त्यांच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं तर घरात अस्थिरता येऊ शकते. म्हणून प्रत्येकाने आपल्या जागेवरून जसे वेळेवर पैसे कमवणे, काम करणे, मदत करणे, त्यांच्या सुख आरोग्यांचं रक्षण करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, सरळ वाक्यात सांगायचं जर ठरलं तर सर्वांनी मिळून आपल्या मुख्य आधार व्यक्तीचं रक्षण केलं पाहिजे, कारण त्यांच्यावरच सगळ्यांचं यश अवलंबून असतं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वास्तवदर्शन चॅनलला सबस्क्राईब करा.